New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील महानगरपालिकेत उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्या उपस्थितीत नागरी प्रश्नांबाबत महत्त्वाची बैठक आज पार पडली. महाविकास आघाडीने काही दिवसांपूर्वी एक पत्र देऊन बैठक घेण्याची मागणी केली होती. त्यानुसार झालेल्या या बैठकीत कृष्णा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील जलवाहिनी टाकण्याच्या प्रलंबित कामाबाबत प्रशासनाकडे जाब विचारण्यात आला. 30 जूनपर्यंत हे काम पूर्ण करण्याच्या सूचना मक्तेदारास दिल्या असून त्यानंतर कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही, तर त्यामुळे दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचंही प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं. यावेळी अन्य प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या पॅचवर्कबाबतही यावेळी जाब विचारण्यात आला. हे काम दर्जेदार होण्यासाठी प्रत्यक्ष जाऊन पाहणी करण्यात येईल, असे शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांनी सांगितलं. शहरातील गतिरोधक काढण्यात येत आहेत, त्याकडेही यावेळी लक्ष वेधण्यात आले. बंद असलेल्या घंटागाड्यांबाबत विचारणा करण्यात आल्यानंतर त्याचे स्पष्टीकरण आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनीलदत्त संगेवार यांनी दिलं. कचरा संकलित करण्याबाबत विस्कळीतपणा आल्याच्या तक्रारी यावेळी करण्यात आल्या. आचारसंहिता संपल्यानंतर कचरा संकलित व वाहतूक करण्याच्या कामाची निविदा काढली जाणार असल्याचं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. सुळकूड योजनेच्या सद्यस्थितीबाबत यावेळी चर्चा झाली. 25 मे पर्यंत तांत्रिक अहवाल जिल्हाधिकारी शासनाला अहवाल सादर करणार आहेत. यावेळी अहवाल सादर न केल्यास जिल्हाधिकारी यांना भेटण्याचा यावेळी निर्णय घेण्यात आला. शहरातील फेरीवाल्यांच्या अतिक्रमणाचा प्रश्न नियंत्रणाबाहेर गेल्याचं यावेळी प्रशासनाला सांगण्यात आलं. पोलीस बंदोबस्ताची मागणी करण्यात आली. त्यांचा बंदोबस्त न मिळाल्यास सुरक्षा रक्षकांच्या मदतीने फेरीवाल्यांची धडक मोहीम राबवण्यात येईल, असे आढाव यांनी यावेळी सांगितलं. उद्यानातील खराब झालेल्या खेळण्यांबाबतही चर्चा झाली. आमदार सतेज पाटील यांच्या फंडातून खेळणी बसवण्याच्या तातडीने प्रस्ताव तयार करण्याच्या कामाला गती देण्याचा निर्णय झाला. तर विवाह नोंदणी करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणींवर यावेळी चर्चा करण्यात आली. या चर्चेत शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, महेश बोरा, बाबासाहेब कोतवाल, सदा मलाबादे, सुहास जांभळे, प्रधान माळी, राजू अलासे, नंदा साळुंखे, युवराज शिंगाडे, शिवाजी शिंदे, बिस्मिल्ला गैबान, मंगेश कांबोरे आदी उपस्थित होते.